श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये आलेली पहिली संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी जी आहे ती सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस महादेवांना समर्पित असतो. भगवान गणेश जे आहेत ते महादेवांचे पुत्र आहेत आणि सोमवारी आलेल्या या संकष्टी चतुर्थीला यामुळे विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर पहा, या चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या सेवे उपासनेसोबत महादेवांची सुद्धा सेवा करण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. घरामध्ये काही विशेष उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबाला त्याचे लाभ होतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय जो आहे तो आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर होतील आणि त्यांची अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय तुम्हाला नेमका कुठे करायचा आहे, हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये अशा कोणत्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी श्री गणेशांची आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात, संतान प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक दुःख नष्ट होते. भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. पहा, या दिवशी आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. असे मानले जाते की ज्या मुलांना गंभीर आजार आहेत त्यांच्या आईने या दिवशी व्रत केल्यास लाभ होतो. त्याचसोबतच हे व्रत मुलाचे वाईट नजरेपासून सुद्धा रक्षण करते. यासोबतच ज्या आई आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात त्या जीवनातील अनेक प्रकारच्या संकटापासून दूर राहतात. तर पहा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, यासोबतच ते विद्येचे दैवत देखील आहेत. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाविषयीच्या ज्याही समस्या आहेत त्या या दिवशी काही विशेष उपाय केल्यामुळे संपूर्णपणे नष्ट होतात. जसं की तुमच्या मुलाचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा खूप अभ्यास करूनही त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल. आता बऱ्याच जणांच्या मुलांच्या नोकरीविषयक काही समस्या असतात, व्यवसायाविषयक काही समस्या असतात. ज्याही तुमच्या समस्या आहेत त्या नष्ट होण्यासाठी, त्यातून मार्ग मिळवण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांची विशेष आराधना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची असते. बघा, संकष्टीच्या दिवशी बाप्पांचं तत्व जे आहे ते पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि या दिवशी तुम्ही जितकी जास्त सेवा उपासना कराल तितकेच त्याचे तुम्हाला लाभ मिळतात आणि त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळत असतं. म्हणूनच हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांवर येणारे सर्व संकट विघ्न दूर होतील आणि त्यांची इच्छापूर्ती होईल. असा हा उपाय आईने मुलांसाठी करावा. तर हा उपाय तुम्हाला नेमका कुठे करायचा आहे, तर बघा, हा उपाय जो तुम्हाला करायचा आहे हा तर तुम्ही घरी करू शकता व तुम्ही जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता.
उद्या आलेल्या संकष्टीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंगण वगैरे स्वच्छ झाडून घ्यायचं. आपल्या अंगणामध्ये हळद गोमूत्र मिश्रित अशा पाण्याने संपूर्ण सडा टाकायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. आपल्या घरामध्ये असलेली लादी देखील पाणी, गोमूत्र, हळद मिश्रित अशा पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आईने आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळी आंघोळ करावी. यामुळे त्यांच्याभोवती असलेली नकारात्मकता नष्ट होईल आणि यासोबतच आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना देखील अशाच प्रकारे चिमूटभर काळे तीळ आणि हळद टाकून आंघोळ करायला लावावी. यामुळे तुमच्या घरातील मुलं जर हट्टीपणा करत असतील, सतत चिडचिड करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, रागराग करत असतील तर जी ही नकारात्मकता त्यांच्याभोवती आहे ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी या उपायामुळे मदत होईल. त्यानंतर आईने आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांची मूर्ती ही असतेच. मूर्ती असेल तर मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, पाण्याने असा अभिषेक करावा. हा अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर चौरंगावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करावी. बाप्पांना गंध, कुंकू, अक्षदा, फूल, फुलामध्ये लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची एक जुडी, यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. धूप दीप दाखवावा, बाप्पांची आरती करावी. आता त्यानंतर सांगितल्याप्रमाणे मुलांसाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं. हा उपाय करण्यासाठी हा दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित तर करायचाच आहे, यासोबतच आपल्याला मंदिरामध्ये जाऊन सुद्धा एक विशेष सेवा करायची आहे. तर पुढे मी ती सांगणारच आहे. तर हा जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे यासाठी तुम्ही एखादी मातीची पंती घेऊ शकता, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता तूप गाईचं नसेल, म्हशीचं असेल तर उत्तमच आहे. तूप घरामध्ये नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे. बघा, कलावा जो आहे तो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो, तो धागा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हाच धागा वापरावा लागेल. जर घरामध्ये तो धागा नसेल तर विकत आणा आणि जर आणणं शक्य नाही झालं तर हा उपाय तुम्ही पुढे येणाऱ्या संकष्टीपासून केला तरीही चालेल. बघा, पुढचे अकरा चतुर्थी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी सेवा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा करण्यापूर्वी एक संकल्प करावा लागेल. या चतुर्थीपासून पुढे येणाऱ्या अकरा चतुर्थीपर्यंत किंवा पाच चतुर्थी किंवा सात चतुर्थी मी ही सेवा नित्यनियमाने करेल. मध्ये काही अडचण आली तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि जेवढ्या चतुर्थी येतील संकष्टी तेवढ्या चतुर्थीला हा उपाय मुलांसाठी करत राहायचा आहे. बघा, कलाव्याची वात घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन अख्ख्या लवंगा टाकायच्या आहेत आणि हा दिवा जो आहे तो बाप्पांसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला अकरा वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. पहा, अथर्व शीर्षाचं पठण करत असताना अथर्व शीर्ष दहा वेळा पठण केल्यानंतर अकराव्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही पठण कराल त्यावेळेस तुम्हाला फलश्रुतीसहित अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्व शीर्ष नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला ते पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता.
आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ही सेवा करून झाल्यानंतर एक कापूरदानी घ्यायची, त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्यामध्ये तुम्हाला दोन तमालपत्र जाळायचे आहेत. अशी ही सेवा तुम्हाला प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. तर बघा, या चतुर्थीला सोमवार आलेला आहे, तर या दिवशी तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना सोबत एक कणकेचा दिवा न्यायचा आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद घालून त्याचा एक दिवा तयार करा आणि तो दिवा जो आहे तो तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. हा मंदिरामध्ये नेत असताना सांगितल्याप्रमाणे सगळं साहित्य यामध्ये तेच टाकायचं आहे जे तुम्ही गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करत असताना टाकलं होतं, ज्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कलाव्याची वात घालायची आहे, चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आणि दोन लवंगा टाकायच्या. हा दिवा घेऊन जायचा आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा. तुमच्या मुलांच्या ज्याही समस्या आहेत त्या मनोमन व्यक्त करायच्या आहेत. मुलांना त्यांच्या अडचणीमधून मार्ग सापडावा, मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. फक्त याच चतुर्थीला तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जायचे, कारण ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे. आणि असं नाही की तुम्ही गेलंच पाहिजे, पण जर शक्य असेल तर आवर्जून जा. यासोबतच ज्याप्रमाणे तुम्ही महादेवाच्या मंदिरात जात असताना कणकेचा दिवा सोबत नेला होता, तशी सेवा तुम्ही प्रत्येक चतुर्थी तिथीला बाप्पांच्या मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. बघा, घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य जे आहे, सकारात्मकता जी आहे ती मंदिरांमध्ये असते. त्यामुळे तिथे जाऊन जर तुम्ही सेवा केली तर त्याचं तुम्हाला कितीतरी पटीने जास्त फळ मिळत असतं. पण प्रत्येकालाच मंदिरामध्ये जाऊन सेवा करणं शक्य होणार नाही आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अशाच प्रकारे कणकेचा दिवा सोबत न्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण घरात सेवा केलेली आहे तशीच सेवा तिथे करायची. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कलाव्याची वात घालायची आहे, चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत. तिथे जाऊन दिवा प्रज्वलित करायचा, अकरा वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं, एकशे आठ वेळा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा. ती सेवा पूर्ण होईपर्यंत तो दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला मंदिरातच थांबायचा आहे. दिवा पूर्णपणे शांत झाल्यानंतर तो दिवा तुम्हाला मंदिरातच ठेवायचा, पण त्यामध्ये असलेल्या दोन लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. आता ज्यांनी घरी ही सेवा केलेली आहे त्यांनी काय करायचं, तर बघा, त्यांनी त्या दिव्यामध्ये असलेली कलाब्याची वात असेल किंवा काळे तीळ संपूर्णपणे जळून गेल्यानंतर ते सर्व साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं, पण त्यामध्ये जळालेल्या ज्या दोन लवंगा आहेत त्या मात्र काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंगांचं काय करायचं, जर तुम्ही मंदिरामधून आणलेल्या लवंगा असतील किंवा घरात तुम्ही हा उपाय केलेला आहे तिथल्या लवंगा असतील तर यातील एक लवंग जी आहे ती तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्ही बांधू शकता आणि ती लवंग जी आहे ती मुलांच्या तुम्हाला अभ्यासाच्या बॅगमध्ये ठेवायची किंवा मुलाच्या रूममध्ये ठेवू शकता किंवा मुलाचं जे पॉकेट असतं ज्यामध्ये तो पैसा पैसे वगैरे ठेवतो त्या पॉकेटमध्ये तुम्ही ही लवंग ठेवायची आहे. एक लवंग तुम्हाला देवघरातच एखाद्या बाउलमध्ये ठेवून द्यायची आहे.
आता पुढच्या चतुर्थीला पण तुम्ही हा उपाय करणार आहात. मग त्यावेळेस काय करायचं, ज्याप्रमाणे आपण कापरासोबत दोन तमालपत्र जाळले होते त्यामध्येच तुम्हाला ह्या आधीच्या लवंगा ज्या आहेत त्या जाळून द्यायच्या आहेत आणि पुढच्या उपायामध्ये वापरलेल्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी मुलाच्या पॉकेटमध्ये म्हणा, बॅगमध्ये म्हणा किंवा मुलाच्या रूममध्ये ठेवायच्या आहेत. तर असा हा उपाय नवीन वर्षामध्ये आलेल्या पहिल्या संकष्टीपासून तुम्हाला करायचा आहे. बघा, ही सेवा करत असताना संकल्पित तुम्ही सेवा केली तर पुढचे अकरा संकष्टी किंवा सात किंवा पाच असा संकल्प करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जेवढ्या संकष्टीचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या संकल्प पूर्ण होण्याआधीच तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल एवढी ही प्रभावी सेवा आहे. मुलांच्या ज्याही समस्या असतील, जसं की मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर मुलांना त्या अभ्यासामध्ये म्हणा परीक्षेमध्ये यश मिळायला लागेल. नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील तर त्या देखील नष्ट व्हायला मार्ग सापडतील. अशी ही प्रभावी सेवा उद्या आलेल्या संकष्टी चतुर चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने करावी. मुलं लहान असतील, मोठी असतील, प्रत्येकासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. यासोबतच तुमच्या मुलींच्या अशा समस्या असतील तर मुलींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमची मुलं हॉस्टेलवर राहत असतील, बाहेरगावी शिकायला असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आईने मुलांसाठी केलेले उपाय अतिशय फलदायी, लाभदायक असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करावा. मुले जि जिथे कुठे राहत असतील तिथे त्यांच्या ज्या समस्या असतील या उपायामुळे त्या संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी या उपायाची मदत होणार आहे. असा हा उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की करा. तुम्हाला या सेवेचा निश्चितपणे अनुभव येईल एवढी ही प्रभावी सेवा आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.